The news line, अचूक वेधक.
डॉक्टर अतुलबाबा भोसले युवा मंच व श्री अकॅडमी ऑफ सायन्स कराड यांच्या संयुक्त विद्यमाने आज मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी कराडच्या स्वर्गीय वेणुताई चव्हाण सभागृह येथे इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले, शैक्षणिक प्रशिक्षक व समुपदेशक मुंबईच्या आरती बनसोडे व श्री अकॅडमी ऑफ सायन्सचे संचालक डॉक्टर वैभव कसे यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर दहावी व बारावीमधील उत्तीर्ण यश संपादित केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर आलेल्या मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
कृष्णा सहकारी बँकेचे अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आमचे नेते सन्माननीय बाबा, तसेच या कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शिका आरती बनसोडे मॅडम समुपदेशक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्या. प्रथमतः मी माझ्या वतीनं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, दहावी व बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले युवा मंच व श्री अकॅडमी ऑफ सायन्स यांच्या संयुक्त विद्यमाने हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये दहावीमधील विद्यार्थ्यांच्या जे नव्वद टक्केच्या पुढे आहेत त्यांचा सत्कार, तसेच बारावीमधील विद्यार्थी C E T, J double E आणि नीट अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये जे चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचं सत्काराचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रमाचं जेव्हा या कार्यक्रमाचं जेव्हा डोक्यात आलं म्हणजे की विचार आला की हा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यावेळेस पहिल्यांदा म्हणलं प्रमुख पाहुणे म्हणून कुणाला बोलवायचं, मग त्यावेळेस म्हणलं आपण बाबांच्या हस्ते सगळ्यांचा सत्कार घेऊया. तर त्यावेळेस ज्यावेळेस मी बाबांना पहिल्यांदा भेटलो, ज्यावेळेस बाबांना ही माझी कल्पना सांगितली की असं आपल्याला एक कार्यक्रम घ्यायचा आहे गुणवंत विद्यार्थ्याचा, आपल्या भागातील गुणवंत विद्यार्थी जे ग्रामीण भागातून येतात त्यांच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप आपल्याकडून मिळावी, जेणेकरून त्या मुलांनाही भविष्यामध्ये त्याच्याकडून प्रेरणा मिळेल, या उद्देशानं हा मी कार्यक्रम घ्यायचं म्हणतोय. पण मला सांगायला असं अभिमान वाटतोय की बाबांनी मला सांगितलं की तुम्ही तारीख ठरवा, तुम्ही वेळ ठरवा. बाकीच्यांसारखं बाकीचे जसे करतात की तारीख वेळ ही त्या नेत्याची असते, त्या ती तो जो नेता जी तारीख देईल त्या तारखेला तो कार्यक्रम घ्यायचा असतो. मला बाबांनी सांगितलं तुम्ही तारीख ठरवा, तुम्ही वेळ ठरवा, तुम्ही ज्या तारखेला सांगाल त्या वेळेला सांगाल त्या वेळेला मी इथं तुमच्या कार्यक्रमासाठी यायला तयार आहे.
फाउंडर मेंबर आणि ज्यांनी या भागामधल्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देण्याचं काम अकॅडमीच्या माध्यमातून केलं, त्या अकॅडमीचे जनक म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ते आमचे मित्र आदरणीय डॉक्टर कळसे सरांचं मनापासून आभार मानतो की आपण एक अकॅडमीची निर्मिती करून ह्या भागामधल्या विद्यार्थ्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो किंवा H S C S S सीचे अभ्यासक्रम असो, ते योग्यरित्या शिकवण्याचं काम हे तुमच्या माध्यमातून झालं. खऱ्या अर्थानं कराड शहराला एक अनन्यसाधारण असं महत्व आहे. ज्या पद्धतीनं पुणे शहराला महत्व आहे त्याच पद्धतीनं कराड शहराला महत्व आहे. कराडमध्ये विद्यानगरच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षण देणारे दालनं मागच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांनी उभे केली आणि त्यामुळं या तालुक्यामधले बहुतांश लोक आपलं शिक्षण घेण्यासाठी, कॉलेजचं शिक्षण घेण्यासाठी कराडला येतात आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या कराड नगरीच्या जडणघडणमध्ये विद्यार्थ्यांचा देखील एक मोठा वाटा आहे असं म्हणावं लागेल. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी कराड शहरामध्ये येत असल्यामुळं कराडचं वाढलेलं महत्त्व देखील अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे. दहावीची आणि बारावीची मुलं ट्रेन करणं हा देखील अत्यंत महत्त्वाचा आणि जोखमीचा भाग आहे. दहावीमध्ये पूर्वी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचा अभ्यासक्रम हा इन्क्लूड केला जायचा नाही. पूर्वी बारावीच्या मार्कांवर आपल्याला प्रोफेशनल कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळायचे. बारावीला तुम्हाला जितके मार्क आहेत त्याच्यावरच प्रोफेशनल कॉलेजेसमध्ये आपल्याला ऍडमिशन मिळायचे. पण अलीकडच्या काळामध्ये आपल्याला इंजिनिअरिंगला जायचं असेल तर वेगळी एंट्रन्स टेस्ट द्यावी लागते, मेडिकलला प्रवेश करायचा असेल तर नीटची परीक्षा आपल्याला द्यावी लागते आणि त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचं महत्त्व अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये वाढलेलं आहे. आणि त्या
The news line, अचूक वेधक.